जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या नळपाणी योजनेत दत्तवाड येथील वॉर्ड नंबर तीनमधील विठ्ठल मंदिर ते छत्रपती शिवाजी चौक रस्ता पाईपलाईन टाकण्यासाठी आठ दिवस उखडून ठेवला असून यात अनेक जण पडून किरकोळ जखमी झाले आहेत. ग्रामपंचायतीने याकडे दुर्लक्ष केल्याने कंत्राटदार येथून पुढे होणाऱ्या अपघाताला कारणीभूत असेल. दत्तवाड येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्यासाठी काम चालू आहे. यातच प्रभाग क्रमांक तीन व दोन मधील विठ्ठल मंदिर ते छत्रपती शिवाजी चौक हा रस्ता गेले आठ दिवस झाले मध्यभागी चर खोदून ठेवला आहे. यातून पंधरा नळ कनेक्शन देणार आहेत. मात्र आठ दिवस झाले आहे नळ कनेक्शन देण्यात आले नाही. या खड्ड्यामध्ये पडून चार ते पाच जण जखमी झाले आहेत. मोठा अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही, तरी ग्रामपंचायतीने याकडे लक्ष घालून चर मुजवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. एन न्यूज मराठीसाठी दत्तवाडवरून युनुस लाडखान.